प्रणाम. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही काळामध्ये बरीच सेक्सची स्कॅन्डल झाली. कोणाच्या दुसऱ्या पत्नीने आरोप केले, आपली मुलं बाळं पण दाखवली. त्यांनी सांगितलं संबंधित मंत्र्यांनी की होय होय होय, ही माझीच मुलं आहेत. त्यांना तर मी नावं पण दिलेली आहेत. त्यांना असा प्रश्न नाही पडला की आपण दुसरी पत्नी आपली आहे याच्याबद्दल काही कबुली देतोय वगैरे. त्यानंतर त्या दुसऱ्या पत्नीचा छळी सुरू केला तिने जाहीर आरोप केल्याबद्दल. तिला तिच्या गाडीच्या डिकीमध्ये पिस्तूल टाकलं. कठीण आहे, कठीण आहे, कठीण आहे. ह्या महाराष्ट्राची संस्कृती नव्हती. आणि तो उद्याचा मुख्यमंत्री आहे, उद्याचा, परवाचा, तेरवाचा, केव्हाचा तरी मुख्यमंत्री म्हणून तो क्लेम करतो, असा माणूस आहे. आणि तरी त्याने ते केलं. दुसऱ्या एकाच्या करता आत्महत्या झाली, तोही परत मंत्री झाला आणि त्याच्या पुढे चालत नाहीये. त्याच्या जातीचा पाठिंबा आहे त्याला, त्याच्या जातीच्या धर्मगुरूंचा <laughs> पाठिंबा. महाराष्ट्रामध्ये आणखीनही झाली ना दुसरी पण स्कॅन्डल, मुंबईमध्ये पण एका खासदाराचं स्कॅन्डल पुष्कळ आहेत आलेली आहेत ना, त्याच्या दहा पट अधिक स्कॅन्डल्स न आलेली आहेत. आणि कसं आहे की नेत्यांची पण आली, खासदार, माजी खासदार सगळ्यांची आली. आता या निवडणुकीच्या तोंडावर एक स्कॅन्डल आज आलेलं आहे एका खासदाराचं, आणि तो नातू आहे देवेगौडांचा. कोण देवेगौडा? पूर्वीचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे नातू आणि हासनचे खासदार प्रज्वल रेवन्ना यांच्या सेक्स स्कॅन्डल. आता याच्यामधले गोची काय माहिती का? हा जो धर्मनिरपेक्ष जनता दल आहे हा सध्या भारतीय जनता पक्षाचा सहकारी आहे कर्नाटकातला. देवेगौडांनी समझोता केलाय. कोणाशी केलाय? पंतप्रधान मोदींच्या भाजपशी केलेला आहे. आणि त्याच्यावर हा आरोप आहे. प्रज्वल रेवन्ना म्हणून जो आहे विद्यमान खासदार आहे, तो एनडीए तर्फे म्हणजे इनडायरेक्टली भारतीय जनता पक्षाच्या समर्थनाने उमेदवार आहे तो. आता सव्वीस एप्रिलला जे दुसऱ्या टप्प्यातलं हसन लोकसभा मतदारसंघातून मतदान झालं त्याच्यामध्ये तो आघाडीचा उमेदवार आहे. आता हे आपल्या मुंबईतही होणार आहे, हे व्हिडिओ येणार आहेत, निना नेत्यांचे येणार आहेत, मुंबईतल्याही एका खासदाराचे उमेदवाराचे, म्हणजे आता तो त्याचे येणार आहेत. आता त्याचा कसा फायदा घेतला यांनी की तिथे सरकार कर्नाटकमध्ये आता काँग्रेसचं आहे, त्यांनी लगेच तो विदेशात पळून गेलाय का, त्याची एस आय टी चौकशी करा. कारण आता तो काही यांच्या काँग्रेसमधला खासदार नाही, तो असं त्याच्या बचावासाठी केलंच असतं. सेक्स स्कॅन्डलमध्ये कुणाकुणाची नावं नाही आली. हं, भावी पंतप्रधान म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं, काँग्रेस एक नेते आहेत, त्यांचं देखील नाव आलं होतं. त्याच्यामध्ये वाजपेयींनी त्यांची सुटका केली, कशी केली, काय प्रकरण झालं होतं ते पण येऊन गेलेलं आहे, पण ते कसं आहे ना, दबल्या दबल्या आवाजात झालं आणि गेलं. वाजपेयींचं पण कौतुक आहे की त्यांनी भावी पंतप्रधान म्हणून ज्याच्याकडे आता बघितलं जात आहे त्याची एका ड्रग आणि सेक्स स्कॅन्डल मधून चक्क आपलं वजन वापरून सुटका करून घेतली होती आणि तो आज भाजपच्या उरावर बसलाय. असो, तर त्यांनी त्या राज्य महिला आयोगाच्या जे आहेत त्यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना सांगितलं, त्यांनी मग लगेच, आता तर काय तो एनडीएचा उमेदवार आहे त्यामुळे त्याच्या विरुद्ध हे नेमलं. आणि हा ना माजी मुख्यमंत्री एच डी कुमारस्वामी म्हणजे देवेगौडांचे चिरंजीव परत त्यांचा पुतण्या आहे आणि त्यांनी म्हटलं की तो काही देश सोडून गेलेला नाही पण तो परदेशी गेलेला आहे आणि हे म्हणतात की तो पळून गेलाय. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर असे स्कॅम आणि स्कॅन्डल येतातच, यायला पाहिजेत की नाही? तुम्हाला काय वाटतं? यायला पाहिजेत, पण का होतं माहितीये की या वेळेला ती ज्या वेळेला येतात ना त्यावेळेला असं वाटतं की हे निवडणुकीचा भाग म्हणून आहे, निवडणुकीच्या प्रचाराचा नाही, निवडणुकीच्या अपप्रचाराचा भाग म्हणून हे अशा तऱ्हेची सेक्स स्कॅम. कारण हा अत्याचार त्या महिलेच्या म्हणण्यानुसार सुद्धा एक ते दीड वर्ष चालू होता. तर दीड वर्ष ती महिला पण गप्प होती. अचानक तिने तिला कोणीतरी भेटला असणार गुरु की तू आता कंप्लेंट कर, ही वेळ आहे त्याला ब्लॅकमेल करायची. तिने ब्लॅकमेल करायचा प्रयत्न पण केला असेल आधी. हे नेहमी असं होतं याच्यामध्ये बऱ्याच प्रकरणामध्ये. What ever it is, देवेगौडांचा नातू सेक्स स्कॅन्डलमध्ये आज ही सगळीकडे आली, याच्यामुळे निवडणुकीवर परिणाम होईल का? सांगू तुम्हाला, लोकांना असे लफडी कुलंगडी करणाऱ्या नेत्यांबद्दल, खासदारांबद्दल, उमेदवारांबद्दल काहीही वाटत नाही. ते निवडून येतात, याही पूर्वी आलेत, आताही येतील आणि यानंतरही येत राहतील. धन्यवाद.
गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.